स्वयंपाकात स्वादाची जान, DM मसाले तुमच्या घराची शान. छत्रपती शासन महिला गृह उद्योग कबनूर इचलकरंजी घेऊन येत आहेत अस्सल परंपरेची मराठमोळी चव म्हणजेच DM मसाले. मटन मसाला, चिकन मसाला, धणे पावडर, गरम मसाला, बिर्याणी मसाला, तिखट चवदार मसाले आणि चटणी म्हणजेच DM मसाले. तर आजच आपल्या जेवणाची रंगत वाढवण्यासाठी केमिकल विरहित DM मसाले, गृहिणींच्या मनातले मसाले आणि चटणी अवश्य वापरा. DM मसाले महिला बचत गटाद्वारे करणारे स्वच्छ माफक दरामध्ये म्हणजेच DM मसाले. संपर्क दिव्याताई मगदूम, मोबाईल 9130802255.
नमस्कार, मी तेजस्विनी मगदूम. एम मराठीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. पाहूया ठळक घडामोडी.
इचलकरंजी शहरासह कोकण, कोल्हापूर, सातारा, सांगली या जिल्ह्यात मुसळधार पाऊस पडत असल्यामुळं आणि राधानगरी कोयना धरणातून मोठ्या प्रमाणात पाण्याचा विसर्ग होत असल्यामुळं कृष्णा आणि पंचगंगा नदीच्या पाणी पातळीत झपाट्यानं वाढ होऊ लागली आहे. शहरातल्या पंचगंगा नदीवर असलेल्या लहान पुलाला पुराचं पाणी घासू लागल्यामुळं इचलकरंजी महानगरपालिका आणि पोलीस प्रशासनानं वाहतुकीसाठी हा पूल बंद केला आहे. सध्या मोठ्या पुलावरून वाहतूक सुरू करण्यात आली आहे. इचलकरंजी शहरातल्या पंचगंगा नदीच्या पाणी पातळीत झपाट्यानं वाढ होऊ लागली आहे. धरण पाणलोट क्षेत्रात पाऊस पडत असल्यामुळं राधानगरी धरणातून 7,000 क्युसेक्स तर कोयना धरणातून 23,000 क्युसेक्स पाण्याचा विसर्ग होत असल्यामुळं पंचगंगा नदीच्या पाणी पातळीत वाढ होऊ लागली आहे. या अनुषंगानं कर्नाटक आणि महाराष्ट्राला जोडणारा पंचगंगा नदीवरचा लहान पूल इचलकरंजी महानगरपालिका आपत्ती व्यवस्थापनानं वाहतुकीसाठी बंद केला आहे. पुलाला खालच्या बाजूला पाणी घासू लागल्यामुळं महापालिका आणि पोलीस प्रशासनानं हा निर्णय घेतलाय. सध्या इचलकरंजी पंचगंगा पाणी पातळी 56.7 फूट इतकी आहे, तर इशारा पातळी 68 फूट इतकी आहे. आपत्ती व्यवस्थापनाकडून पूरग्रस्त नागरिकांना सूचनाही देण्यात येत आहेत. पावसाचा जोर असाच राहिला तर कृष्णा आणि पंचगंगा नदीला महापूर येण्याची शक्यता वर्तवली जाते. तसंच अलमट्टी धरणसुद्धा 70% भरलंय. अलमट्टी धरणातून पाण्याचा मोठा विसर्ग होऊ लागलाय. कोणताही अनुचित प्रकार घडू नये यासाठी पोलीस बंदोबस्त तैनात करण्यात आलाय. तसंच आपत्ती व्यवस्थापन देखील सज्ज झालंय.
आज इचलकरंजी पंचगंगा नदीची पाण्याची पातळी 56 फूट 6 इंचावर आहे. गेले 2 दिवसापासून धरण पाणलोटमध्ये पाणी पाऊस जोरात पडल्यामुळे झपाट्याने पाणी वाढल्यामुळे आपत्ती व्यवस्थापन इचलकरंजी महानगरपालिका यांच्या वतीनं व आयुक्त तथा प्रशासक तथा पल्लवी पाटील मॅडम यांच्या हुकमाने हा वाहतुकीसाठी आज सकाळी 9 वाजता पूल बंद करण्यात आलेला आहे. कोणत्याही प्रकारची जीवित वित्तहानी होऊ नये म्हणून प्रशासनानं खबरदारी घेतलेली आहे. नागरिकांनाही आवाहन करतो की आपण पूर पाण्यासाठी इथे येऊन गर्दी करू नये व सेल्फी काढण्यासाठी आपला जीव लाख मोलाचा आहे, त्यावरही आपण देवावर बेधू नये, तर प्रशासनाला सहकार्य करावं एवढीच या ठिकाणी विनंती करतो.